फक्त तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायला लागेल, ठाणे सिटीला उतरताय ना ग्राउंड टॉपचं पाहिजे तुम्हाला. पेपर सोपा येतोय, पेपर सोपा आल्यामुळे सगळ्यांना मार्क पडतायत. इकडे मार्क कोणाचे जातात माहिती आहे का? जो पेपरला सिली मिस्टेक करतोय तो. मला स्वतःला, मी जेव्हा ठाणे सिटीचा पेपर सोडवला मला स्वतःला सत्त्याण्णव मार्क आहेत. जय हिंद मित्रांनो. मित्रांनो आज आपण या व्हिडिओच्या मार्फत ठाणे सिटीला पेपर कसा येईल आणि त्याची आपण स्ट्रॅटर्जी कशी ठेवायची हे समजून घेणार आहोत. ठाणे सिटी लेखी पेपरचं जर स्ट्रॅटर्जी समजायचं असेल तर आपल्याला तीन गोष्टी फॉलो कराव्या लागतील. सर्वात पहिलं की आपल्याला लेखी पेपरचं स्वरूप कसं आहे हे पाहावं लागेल. मग ते कसं पाहणार, तर आपण मागील पाच ते सात किंवा दहा वर्षाचे पेपर अनालिसिस करणार आहेत. त्यानंतर तिकडे आपल्याला माहीत पडेल की पेपरचा पॅटर्न कसा असतो. तुम्हाला मी नेहमीप्रमाणे सांगतो की पेपर पॅटर्न दोनच प्रकारचा आहे. कसा आहे हो, एक जी केच्या बेसिसवर आणि एक मॅथ्स आणि रिझनिंगच्या बेसिसवर. ओके, तर मग आपला पॅटर्न ठाणे सिटीचा कसा आहे हे ऑलरेडी तुम्हाला माहीत असेलच, नसेल तर इथे आपण समजून घेणार आहोत. आणि नंतर मग आपल्याला स्ट्रॅटर्जी काय ठेवायची आहे हे समजून घेणार आहोत. म्हणजे जर तुम्ही ठाणे सिटीला फॉर्म भरला असाल तर आपण काय केलं पाहिजे आणि कसं केलं पाहिजे हे इथे समजून येणार आहे. चला सुरुवात करूया. जर लेखी पेपरचं आपण स्वरूप पाहिलं, मागील पाच वर्ष काय, तुम्ही मागील दहा वर्ष बघा, म्हणजे दोन हजार तेरा पासूनचे पेपर बघा, ठाणे सिटीला बदलाव झालेला नाही. जी केच्या बेसिसवरच पेपर येतोय. हा, थोडंसं बदलाव काय झालेलं आहे, जी केचे प्रश्न थोडे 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 अवघड होत चाललेले आहेत. मी स्वतः ठाणे सिटीला दोन वेळा पेपरला बसलेलो आहे. पेपर कसा असतो काय असतो हे मला माहीत आहे. आणि माझा एक जवळचा मित्र तो नेहमी आत्ता पण ठाणे सिटीचाच फॉर्म भरतो, कारण त्याला ठाणे सिटीचा लय वेगळाच क्रेज आहे. जसं मला पालघरचं होतं तसं त्याला ठाणे सिटीचा क्रेज आहे आणि तो देतोय. आणि माझे दोन ते तीन मित्र ठाणे सिटीला पोलीस आहेतच. ओके, तर मग ठाणे सिटीचा आपण जर दहा वर्षाचा जर पेपर पाहिला तर सेमच आहे, त्याच्यात काही फरक झालेला नाही. फक्त काय प्रश्नांची जी लेवल आहे ती थोडीशी वाढलेली दिसते, थोडेसे अवघड प्रश्न झालेले दिसते, थोडंसं सायन्सवर भर दिलेला दिसतोय, बस एवढंच आहे. बाकी मॅथ्स आणि रिझनिंगचे प्रश्न जर तुम्ही बघाल तर एक तीसच्या आतमध्येच आहे, सगळं गुंडाळलं जाते. ओके, पंधरा एक प्रश्न मला असं वाटतं मराठी व्याकरणाचे आहेत आणि उरलेले सगळे चालू घडामोडी आणि जी केच्या बेसिसवरच आहेत. ओके, म्हणजे जर आपण मॅथ्स आणि रिझनिंगचे तीस प्रश्न काढले तर मराठी सहित इकडे सत्तर प्रश्न हे जी केच्या बेसिसवर आहे आणि आतापर्यंत तरी असाच ट्रेंड चालू आहे, पण यावर्षी पण असा ट्रेंड राहील याची शाश्वती नाही आहे. बाकी तुम्ही अशी तयारी ठेवू शकताय, पण माइंडसेट असं ठेवू नका. माइंडसेट तुम्ही थोडंसं कसं ठेवलं पाहिजे, एक तर पन्नास प्रश्न जर मॅथ्सचे आले तरी मी तयार आहे आणि हा पॅटर्न फॉलो झाला तरी मी तयार आहे. म्हणजे तुम्ही पॅटर्न हाच पाहताय, पण जर हा आला तरी तुमची तयारी असेल असा माइंडसेट तुम्हाला ठेवूनच इथे तयारी करायची आहे. ओके, तर त्या तीस प्रश्नांमध्ये पण जर तुम्ही प्रश्न पाहाल तर सहज सुटतात असेच प्रश्न असतात, अवघड नाही. इकडे फक्त सायन्सचे प्रश्न थोडेसे अवघड जातात, कारण सायन्स हा विषय केमिकल लोचाच आहे, तर सायन्स हा समजून समजत नाहीये. ओके, तर थोडंसं सायन्सवर जास्त भर द्या असं मी म्हणेन. वैयक्तिकरित्या तुम्ही शालेय पुस्तक दुसऱ्या विषयाचे नाही वाचले तरी चालतील, परंतु सायन्सचेही वाचा. इयत्ता सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी हे पाच वर्षाची तुम्ही जर शालेय पुस्तकं वाचली तर मला असं वाटतं की सायन्समध्ये बऱ्यापैकी तुम्हाला स्कोअर करता येईल. आणि त्यामध्ये पण तुम्हाला जीवशास्त्र, आरोग्यशास्त्र, त्यानंतर आपलं भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र ह्याच्यावर थोडंसं लक्ष द्यायचं आहे. बाकी तुम्हाला ते वनस्पती आणि प्राणीशास्त्र एवढं समजणार नाही आणि तेवढं समजायचं पण नाही. एक ठराविक काही एक मागचे प्रश्न आहेत त्याच्या बेसिसवर तुम्ही तेवढं करून घ्यायचं आहे. बाकी अशा प्रकारे तुम्ही सायन्सचा अभ्यास केलेला वेल अँड गुड राहील. ओके, आता पेपर पॅटर्न आपण बोललो, स्ट्रॅटर्जी पण मी तेच सांगतोय की तुम्ही काय करा, सायन्सवर जरा विशेष लक्ष द्या. माइंडसेट तुम्हाला दोन्ही अँगलने ठेवायचं आहे. सत्तर प्रश्न आले तरी तुमची तयारी असली पाहिजे, असं व्हायला नको यार मी हा माइंडसेट ठेवला ना हा आला, असं व्हायला नको. म्हणून तुम्हाला पन्नास प्रश्न जरी मॅथ्सचे आले तरी मी तयार आहे या अनुषंगानेच इकडे उतरायचं आहे. फक्त तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायला लागेल, ठाणे सिटीला उतरताय ना ग्राउंड तर टॉपचं पाहिजे तुम्हाला. पेपर सोपा येतोय, पेपर सोपा आल्यामुळे सगळ्यांना मार्क पडतायत. इकडे मार्क कोणाची जातात माहिती आहे का? जो पेपरला सिली मिस्टेक करतोय तो. मला स्वतःला, मी जेव्हा ठाणे सिटीचा पेपर सोडवला मला स्वतःला सत्त्याण्णव मार्क आहेत, आलं का लक्षात? पण तेच आहे, मला सांगणं हेच आहे की पेपर सोपा येतोय पण तुम्हाला ग्राउंड हे टॉपचे पाहिजे तरच तुमचं इकडे सिलेक्शन होते, नाहीतर खूप एक एक दोन दोन मार्काने पोरं मोठ्या प्रमाणात वेटिंगला राहत आहेत तिथं. ओके, आणि मेरिट तुम्हाला माहित असेल एकशे तीस प्लस क्रॉस होते इकडे ओपनची पुरुषांची, आणि महिलांची एकशे वीस प्लस क्रॉस होते. का? पेपर सोपा आहे म्हणून. तर म्हणून तुम्ही अशा प्रकारे तयारी करा की एवढे स्कोर तुमचं झालाच पाहिजे. इकडे लेखी पेपरमध्ये जो कोणी पंच्याऐंशीच्या खाली उतरेल त्याने असं समजायचं की तुमचं सिलेक्शन नाही आहे समांतर आरक्षणला सोडून. महिलांना पण इथे टॉपची मेरिट लागते बरं का, असं नाही आहे की महिलांना खाली जाते, नाही, महिलांची पण टॉपची मेरिट लागते. इव्हन ग्राउंडची पण मेरिट पहा, ओपनची महिलांची मेरिट अडतीस पर्यंत जाताना दिसते आणि पुरुषांची ही एक्केचाळीस ते त्रेचाळीसच्या दरम्यान खेळताना दिसते. म्हणून इकडे तुम्हाला ग्राउंड टॉपचं घ्यावं लागेल तरच तुम्ही इतरांपेक्षा पुढे जाऊ शकता, अन्यथा ठाणे सिटी पोलीस होणं एवढं सोपं नाही. आलं लक्षात? तरी काही तुम्हाला शंका असेल, काही विचारायचं असेल, आपला कमेंट बॉक्स ओपन आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं, शेअर करायचं आणि तुमचे काहीही शंका असेल कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. Jai Hind.